मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई या पदाची मुलाखत होणार आहे. तर ती मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे आणि त्या मुलाखतीमध्ये कोणकोणत्या प्रश्नाचा समावेश होतो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुलाखत कशा पद्धतीने होते हे सुरू करण्या अगोदर तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो, की या ठिकाणी परीक्षेचा संपूर्ण पॅटर्न म्हणजे जी शेवटची यादी लागणार आहे, म्हणजे सिलेक्शन यादी लागणार आहे, ती कशा पद्धतीने लागते. तर तुम्हाला माहिती आहे, सर्वात अगोदर या ठिकाणी लेखी परीक्षा घेतलेली आहे तीस मार्काची, याचा देखील त्यामध्ये समावेश असतो. त्याच्यानंतर सेकंड टर्म झालेला आहे तुमच्या शारीरिक क्षमता विशेष अर्हता परीक्षा दहा मार्काची, असे मिळून टोटल चाळीस गुण. त्याच्यानंतर शेवटी राहिली मित्रांनो मुलाखत तुमची दहा गुणांची. अशा पद्धतीने टोटल एक्झाम झाली तुमची पन्नास मार्काची. आणि यावेळेस पन्नासपैकी ज्या कॅन्डिडेट्सला जास्त मार्क पडतील अशा कॅन्डिडेटचं नाव सिलेक्शन यादीमध्ये येईल आणि लवकर येईल आणि त्या व्यक्तीला लवकरच जॉईनिंग मिळून जाईल. त्याच्यामुळं या ठिकाणी याचा संपूर्ण पॅटर्न आहे. आता महत्त्वाचं आहे की जी एक्झाम आहे आपली मुलाखत, ती कशा पद्धतीने घेतली जाते. सर्वात प्रथम मुलाखतीमध्ये सर्वात प्रथम आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. जे तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट्स ओरिजिनल बंच तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात, तर त्यामध्ये एकही डॉक्युमेंटची कमतरता असू नये. त्यामध्ये प्रत्यक्षामध्ये सातवीचं गुणपत्रक अत्यंत I am P आहे, ते तर कंपल्सरीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचं त्या ठिकाणी ड्रेसिंग कशा पद्धतीने असते, तर ड्रेसिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं ड्रेसिंग कोड एकदम नॉर्मली लाईट असलं पाहिजे, जास्तही डार्क भडक तुम्ही कपडे घालून जाता कामा नये आणि रंगीबिरंगी कपडे घालून जाता कामा नये. बूट म्हणजे शूज एका कलरचे, ड्रेस शर्ट एका कलरचा आणि पॅन्ट एका कलरचं, अशा प्रकारचं टपोरी मुलावरी त्या ठिकाणी जायचं नाही. तर सिम्पली लाईट कलरचे ड्रेस, शूज वगैरे घालून त्या ठिकाणी आपल्याला एंटर करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरत असताना जेवढे काही पात्रता त्या फॉर्ममध्ये दाखवलेली आहे सब्जेक्ट, तर त्या संपूर्ण सब्जेक्टचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे. त्याच्यानंतर आजूबाजूचं जे राजकीय नॉलेज आहे, तुमचा जिल्हा असेल, त्याच्या तालुका असेल, महाराष्ट्र असेल, राज्य आपलं, तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अजून काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंडवर विचारले जाऊ शकतात. तर या सर्व प्रश्नाचं आपल्याला कशा पद्धतीनं तोंड द्यायचं आहे, कशा पद्धतीनं सामोरे जायचं आहे, बॉडी लँग्वेज कशा पद्धतीने ठेवायची आहे, जरी एखाद्या प्रश्नाला त्यांनी क्रॉस केला तर कशा पद्धतीने सामोरे जायचं आहे, तर यासाठी खास आपण उद्या सायंकाळी आठ वाजता मित्रांनो रात्री वेबिनार ठेवलेला आहे, लाईव्ह वेबिनार. त्या वेबिनारमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीने मुलाखत द्यायची संपूर्ण मार्गदर्शन करतील, जेणेकरून ही जी संधी आलेली आहे ती संधी आता तुमच्या हातातून जाऊ नये. त्या संदर्भामध्ये पूर्ण गाईड त्या वेबिनारमध्ये केले जाणार आहे. त्या वेबिनारची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लागलीच रजिस्ट्रेशन करू शकता, कारण अत्यंत जागा कमी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आताच रजिस्ट्रेशन करा आणि कशा पद्धतीने मुलाखत द्यायची त्याची संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक शेअर करा आणि टेलिग्रामसुद्धा आहे मित्रांनो, अत्यंत ऑथेंटिक माहिती आपण त्या ठिकाणी अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करा.